सेवा हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रम. जलज शर्मा यांचा नागरिकांना सेवा सुधारण्याचा संदेश. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लागू होऊन दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे सेवा हक्क दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी नागरिकांना सेवा जलद व पारदर्शक पद्धतीने देण्यावर भर दिला असून डिजिटल माध्यमांचा वापर करून प्रशासनातील शेवटच्या घटकापर्यंत सेवा वेळेत पोहोचवाव्यात असे आवाहन केले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात आयोजित या कार्यक्रमात अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे, बागलाणच्या उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे, जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेसी तसेच राज्य सेवा हक्क आयोगाच्या कक्ष अधिकारी उदय कान्नव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सेवा हक्क कायद्याअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. बागलाणच्या उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे व सिन्नरचे तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांना जिल्हाधिकारी शर्मा यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी शर्मा म्हणाले, राज्य शासनाच्या पाचशे त्र्याऐंशी पेक्षा अधिक सेवा ऑनलाईन उपलब्ध असून नागरिकांनी या सेवा अधिक सुलभतेने व वेळेत मिळवाव्यात यासाठी सर्व विभागांनी कार्यक्षमतेने कामे करावीत. ई सेवा केंद्र चालकांनीही या सेवा वेळेत देण्यासाठी सजग राहावे आणि कायद्याविषयी जनजागृती करावी. उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे यांनी सेवा हक्क कायद्याचा सविस्तर आढावा सादर केला. त्यांनी सांगितले की हा कायदा दहा वर्षांपूर्वी लागू झाला असून यामुळे शासनाच्या अधिसूचित सेवा ठराविक कालावधीत नागरिकांना मिळणे शक्य झाले आहे. दरवर्षी अठ्ठावीस एप्रिल हा दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येईल असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार गणेश जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन अप्पर तहसीलदार अमोल निकम यांनी केले. यावेळी विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक आणि ई सेवा केंद्रांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.